मित्रांनो, आज जी आपण राशी घेणार आहोत ती राशी चक्रातील पाचवी रास आहे, ती म्हणजे सिंह रास. त्या सिंह राशीबद्दल आपण माहिती घेणार आहोत आणि त्या राशीच्या जातकाची एक गोष्टही तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपण आपल्या व्हिडिओकडे, आपल्या विषयाकडे वळूया. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, नेहमीप्रमाणे बोलतोय, ज्योतिषशास्त्र हे काय आहे तर विज्ञान आहे. प्रश्नचिन्ह काय निर्माण होतं आपल्यासमोर? ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे? तर हे विज्ञान आहे. त्याच्यामागचं विज्ञान काय आहे तर मानसशास्त्र आणि खगोलशास्त्र आणि सृष्टी यांचा संगम आहे त्याच्यात. हा त्याचा बेस आहे, हा त्याचा पाया आहे आणि या पायावरती हे विज्ञान, हे शास्त्र उभं राहिलेलं आहे. मित्रांनो, ते पाहताना आपण ज्योतिषशास्त्रामधील 12 राशी बघतोय आणि त्या 12 राशीमधील आपण 4 राशी या अगोदर बघून झालेलो आहे, त्याच्यावरती चर्चा केली आहे आणि त्या राशीच्या जातकांचीही मी तुम्हाला गोष्ट सांगितली आहे. आज आपण जी राशी घेणार आहोत ती आहे सिंहरास. मित्रांनो, एक प्रथम तुम्हाला एक मी गोष्ट सांगतो की मी ज्या काय माहिती देतोय ना आज सुरुवातीला, हे सगळे ढोबळ आहे. सर्वसामान्य लोकांनाही सुद्धा या गोष्टी माहिती आहेत. आता या गुगलमुळे वगैरे बऱ्याचशा लोकांना ह्या ढोबळ माहिती आहे त्यांच्याकडे, पण मी ज्या प्रकारे तुमच्यासमोर माहिती ठेवतोय आणि त्यावरती मी एका जातकाची गोष्ट सांगतोय, त्याचा मागचा उद्देश एवढाच आहे की त्याचे गुण आणि अवगुण हे तुमच्या लक्षात यावे, त्याचे गुण आणि अवगुण लक्षात यावे. म्हणून उदाहरणार्थ एखाद्या जातकाची मी तुम्हाला गोष्ट सांगतोय. आपण राशीवरती म्हणजे प्रत्येक राशीवरती आपण अधिक चर्चा करू, पण त्यासाठी एक आपल्याला नवीन व्हिडिओ करावा लागणार. त्यासाठी आपण एक नवीन विषय करू, नंतर प्रत्येक राशीवरती आपण सखोल माहिती घेऊ. पण ही ढोबळ माहिती आधी समजून घ्या आणि ती गोष्ट ऐकून घ्या. मित्रांनो, ह्या राशीचा जो स्वामी आहे तो सूर्य आहे. लक्षात घ्या, सूर्य. या राशीचं बोधचिन्ह आहे तो सिंह आणि या राशीचं जे तत्व आहे ते अग्नितत्व. म्हणजे विचार करा मित्रांनो, जे काय आपण राशीचे तत्व किंवा त्याचं बोधचिन्ह किंवा त्या राशीचा स्वामी ह्या गोष्टी जे बघतो ना, त्यानुसार त्या व्यक्तीचं गुण असतो, गुणधर्म तयार होतो. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करणं चुकीचं आहे. मित्रांनो, ह्या राशीची जी दिशा आहे, जी दिशा द्योतक दिशा आहे, ती म्हणजे पूर्व दिशा आहे.
आणि ह्या राशीचे जे अध्याक्षर आहेत, म्हणजे जर नाव ठेवायचं झालं या राशीच्या जातकाचं तर ते टा, टी, टू, टे, सा, सी, से, सो वगैरे वगैरे असे त्यांचे अध्याक्षर आहेत. मग त्या अध्याक्षरावरून आपण त्यांचं नाव ठेवू शकतो. मित्रांनो, ह्या राशीचा स्वभाव मी तुम्हाला गोष्टीतून सांगेन, पण थोडक्यात मी सांगतो. ही रास कशी आहे, या राशीचा हे आहे बोधचिन्ह काय, तर सिंह म्हणजे नेतृत्व करणं. त्याचा स्वामी कोण आहे तर सूर्य. म्हणजे तुम्ही विचार करा, ते तेज त्या सूर्याचं कार्य. आणि तत्व कुठलं आहे तर अग्नितत्व, म्हणजे त्या अग्नीचं सुद्धा स्वभाव गुणधर्म लक्षात घ्या. मित्रांनो, आता आपण गोष्टीकडे वळूया. नंतर पुढच्या भागामध्ये मी त्यांचा स्वभाव म्हणजे स्वभाव गुणधर्म म्हणजे त्यांचा दुर्गुण आणि चांगले गुण हे तुमच्यासमोर मांडेन, त्याची आपण माहिती घेऊ. पण आज आपण आता इथे आपण गोष्टीकडे वळूया. मित्रांनो, ही जी गोष्ट मी तुम्हाला सांगतोय ही ह्या राशीच्या जातकाची आहे, सिंह राशीच्या जातकाची. ती आहे एक स्त्री, महिला आहे. आजच्या घडीला ती महिला आहे. आपण एक नाव देऊया तिला नेहमीप्रमाणे. मी कोणाच्याही नावाचा उल्लेख करत नाही आहे, कारण आपल्याला कोणाला दुखवायचं नाही आहे. एक उदाहरणार्थ मी ही गोष्ट ठेवतोय अगदी बालपणापासून, कारण त्या व्यक्तीला मी जवळून ओळखतो. त्या व्यक्तीची जी मी हे आहे कुंडली आहे ती एकदम जवळून आणि 1750 वेळा ढवळलेली आहे. 1750 वेळा त्याच्यावरती मी अभ्यास केलेला आहे, कारण ती व्यक्ती माझ्या अगदी जवळची आहे. असो तो विषय. ही जी व्यक्ती आहे तिचं नाव आपण देऊया, तिला आपण नाव देऊया माही. या अध्याक्षरामधली मा हा शब्द घेऊन माही नाव देऊया. ही जी माही आहे ती तिचा स्वभाव मी म्हणाल्याप्रमाणे सिंहासारखाच, कारण त्या राशीचा जो स्वभाव आहे तो त्या बोधचिन्हाप्रमाणेच असणार आहे. म्हणजे लीडरशिप करणं किंवा एखाद्यावरती आपला प्रभुत्व गाजवणं वगैरे तसाच. अग्नितत्व म्हणजे गरम डोक्याचा, सूर्य तिथेही गरमी आलीच, पण काही ठिकाणी संयमसुद्धा त्यांच्यामध्ये असतो, पण त्या संयमाला एक मर्यादा राहत नाही, ते मर्यादा ठेवत नाही. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात बऱ्याचशा गोष्टी उलटापालटी होतात. तर आपण ती गोष्टीला सुरुवात करूया. ही जी माही नावाची जी मुलगी आहे, कारण आपण लहानपणापासून बघतोय त्यांच्या, आता ती स्त्री आहे, तर ही माही नावाची जी मुलगी आहे ती सुरुवातीला आपल्या आईवडिलांबरोबरच होती.
पण काही दिवसानंतर, एकाच वर्षानंतर तिला तिची आजी तिच्या गावी घेऊन गेली तिला, कारण तिच्या भावालाही त्याबरोबर घेऊन गेली होती. कारण तिच्याकडे बघण्याचं, कारण ती तिची लाडकी होती आजीची त्या. पण आजी म्हणाले की माझ्यावरती राहील, इथे गावी राहील, आणि तिचा तो भाऊ, असे दोघं जाऊन गावी राहिले आजीबरोबर. आणि तिथे त्यांचं शिक्षण सुरुवात झाली. म्हणजे सुरुवातीचं प्राथमिक शिक्षण त्यांचं मुंबईला झालं होतं. ती माझ्या मते त्यावेळेला काहीतरी पहिलीला होती, त्यानंतर ती दुसरीला गेली होती. आणि तिचा भाऊ जो होता त्यांनी इथे चौथीला गेला होता तो. म्हणजे ज्यावेळी तो गावाला गेला त्यावेळी तो चौथीला होता आणि ती त्याची जी बहीण आहे म्हणजे माही, ती दुसरीला होती. आणि गावाला त्यांचं शिक्षण आरंभ झालं, पुढचं शिक्षण. पण एक वर्षानंतर त्यांना परतावं लागलं, कारण गावाचा जे माहोल होतं ते सूट झालं नाही. आणि मग आजीने त्या दोघांना परत मुंबईला पाठवलं. परत ते मुंबईला आले. तिच्या मागे एक तिची बहीण होती, त्या बहिणीचंही संगोपन चाललं होतं. पण हिचा स्वभाव गावी जाऊन आल्यानंतर थोडा हट्टी झाला होता. हट्टी, कारण आजीचे लाड होते. घरामध्ये कुटुंबामध्ये सर्वात मोठी मुलगी म्हणून लाड, तो हट्टी स्वभाव होता. त्या हट्टाचा तिला परिणामी भोगावे लागले. ज्यावेळी ती मुंबईला आली त्यावेळेला तिची बहीण लहान होती. तर एक प्रसंग सांगतो तुम्हाला काय घडला तो, की वडील आपल्या तिच्या बहिणीला मांडीवर घेऊन औषध पाजत होते आणि ते खाली बसलेत मुलीला घेऊन, आणि त्यांचं गोकरण वरती टेबलावर राहिलं. जे औषधाचं गोकरण होतं ते, जे ज्या गोकरणातून औषध दिलं जायचं, जे चमच्यासारखं एक भांडं, त्याला गोकरण म्हणतात. तर तिथेच बाजूला ती माही होतीच त्यावेळेला. तर तिच्या वडिलांनी तिला सांगितलं, माही तो गोकरण दे, माही ते गोकरण दे. एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, मी नाही, मी नाही. कारण कुठेतरी रुसली होती आणि त्या रुसण्यामुळे ती रागवली होती काही गोष्टीमुळे. तर ती ऐकायलाच तयार नाही. मग वडिलांचा पारा चढला आणि वडिलांनी एक अशी थापड मारली तिला, एक चपकार मारली. आधी ती देहाने एकदम अशी बारीक, देहकाठीने ती बारीक होती, अशी सडपातळ होती. त्यामुळे वडिलांची जी एक झापड बसली ती 2-3 कोलंट्या मारून जाऊन लांब पडली जाऊन आणि घाबरली ती, कारण पहिल्यांदाच तिला तो मार पडला होता.
मग तिने उठून ते गोकर्ण दिलं, त्याच्यानंतर त्या छोट्या बहिणीला औषध वगैरे पाजला, विषय झाला. पण तो एक राग तिच्या मनात राहिला, ह्या बहिणीमुळे मला मार पडलेला आहे, ही एक गोष्ट. आणि वडील परत मारतील आणि तो मार तिला सहन झाला नाही. त्यावेळेला पहिल्यांदाच मार पडला होता, त्यावेळी वडिलांची दहशत तिच्या मनात बसली आणि ती नंतर अबोल झाली, एकदम अबोल झाली. तेवढा पुरतंच बोलायचं, तेवढ्याच पुरतं बोलणं, जेवढं गरज आहे, होय नाही, हवं नको, तेवढं पुरतं. मग जास्त बोलणं तिने टाळलं, कारण आपण परत काहीतरी बोललो, काहीतरी केलं तर परत मार पडायचा. ही तिच्या मनात एक भीती निर्माण झाली. आणि त्याचप्रमाणे तिचा भाऊसुद्धा, तिच्याच पुढचा तो भाऊ तिच्यापेक्षा मोठा, त्यालाही त्याचप्रमाणे थोडीशी वागणूक मिळत होती इतर भावांमध्ये, भावंडांमध्ये. त्यामुळे दोघांची चांगली मैत्री होती, भावा बहिणींची, जे दोघं गावाला जाऊन आले होते. बघा मित्रांनो, भावाचंही आपल्या त्या बहिणीवरती अमाप्रेम आणि त्यालाही ती गोष्ट आवडत नव्हती, कारण त्याचीही तुलना केली जायची, त्यालाही कुठेतरी दुय्यम लेखलं जायचं, अशी त्याची भावना निर्माण झाली होती. आणि आपल्या बहिणीलाही दुय्यम स्थान मिळते त्या एका बहिणीमुळे, त्यामुळे तिलाही त्या बहिणीबद्दल, त्यालाही त्या बहिणीबद्दल थोडासा नाराजी होती. असं जीवनक्रम चालू आहे. पण तिने मग आपलं लक्ष अभ्यासात टाकलं, चांगल्या प्रकारे ती आपल्या अभ्यासात ती लक्ष केंद्रित केलं आणि हळूहळू ती मुंबईला आल्यानंतर ती तिसरीला होती, तिसरी, चौथी, पाचवी असं करत करत आपलं विद्यालयीन जीवन ती जगत होती. आणि त्याच दरम्यान नंतर ते तिथून निघून एका नवीन शहरामध्ये गेलेत राहायला, नवीन ठिकाणी राहायला गेलेत. त्यामुळे परत तिथला माहोल बदलला. पण तिची जी मानसिकता झाली होती ती एका फटक्यामुळे, एका झापडीमुळे, की तिने स्वतःला कोशामध्ये स्वतःला हे करून घेतलं होतं, गुंडाळून घेतलं होतं. जशी ती फुलपाखराची अळी असते, ती स्वतःला कोशामध्ये गुंडाळून घेते, तशी तिने आपल्या मनाच्या कोशामध्ये स्वतःला गुंडाळून घेतलं होतं. थोडी अबोल झाली होती, कोणात ती मिसळत नव्हती, मिक्स होत नव्हती, अशी तिची एकदम मानसिकता झाली होती. आणि मग ते नवीन ठिकाणी आल्यानंतर सुद्धा तिला तिथेसुद्धा ती कोणाशी संपर्कात राहिली नाही.
कोणाशी म्हणजे तिची मित्रमैत्रिणी अगदी शाळापुरतेच होती, वर्गापुरतेच होते, किंवा वाटेत जे काय त्यांच्या तिच्यासोबत यायचे तेवढेच, मित्रमैत्रिणीसुद्धा तिला नाही. अशी तिची ती मानसिकता झाली होती एका झापडीमुळे. हे लक्षात घ्या. हे मी सांगतोय मित्रांनो गोष्ट, त्याच्या मागचे उद्देश एवढाच आहे की पालकाने किंवा त्याच्या कुटुंबियाने कसं वागलं पाहिजे, काय विचार केला पाहिजे, हे त्याच्या मागचं कारण आहे. फक्त त्या जातकाचाच दोष नसतो, त्या प्रत्येक जातकाचाच दोष नसतो, तर त्याच्या पालकांचा, त्यांच्या कुटुंबियाचा दोष असतो. त्यांना जी मिळालेली वागणूक आहे कळत नकळत, आई वडील कधी जाणून बुजून करत नाही मित्रांनो आपल्या मुलांमध्ये भेदभाव, पण ते कळत नकळत होत असते. त्याची जाणीव आपल्या आईवडिलांना, त्या पालकांना लक्षात येणं गरजेचं आहे. असं तो विषय मित्रांनो. तर तिचीही ती अवस्था होती, कुठे मिक्स नाही होत आहे, कुठे मिसळत नाही आहे. ती ज्या नवीन ठिकाणी आली आहे तिथे त्यांची ती राहते आहे, तिथल्या परिसरातल्या लोकांना माहिती नाही की ती ह्या कुटुंबातली एक सदस्य आहे. त्या परिसरातल्या लोकांना, शेजारी पाजाऱ्यांना एवढंच माहिती की एकच मुलगी आहे त्यांना, जी तिची छोटी बहीण आहे, एकच मुलगी आहे, दुसरी मुलगीच नाही आहे. पण तिने आपला ध्यास आणि आपलं ध्येय सोडलं नाही. लक्षात घ्या, तिने आपला ध्यास आणि ध्येय सोडलं नाही. तिने ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, चांगल्या प्रकारे ती ग्रॅज्युएट झाली, त्याच्या BA झाली ती. आणि त्याच्यानंतर तिने याची शिक्षिकाचा एक पूर्ण केला, डिप्लोमा पूर्ण केला, BA B.Ed झाली ती, MA B.Ed झाली ती, BA B.Ed MA B.Ed झाली. म्हणजे ती शाळेतही शिकवू शकत होती आणि महाविद्यालयातसुद्धा आणि शाळेमध्ये सुद्धा शिकवू शकत होती, 11वी 12वीला सुद्धा ती शिकवू शकत होती. म्हणजे ही तिने आपली पात्रता तयार केली. मित्रांनो लक्षात घ्या, ह्या जातकाची जी क्षमता आहे, कुवत आहे, ही अगदी अजोड आहे, अमर्याद आहे. ते आपण जे काय साध्य करायचं, जर त्यांनी ठरवलं या जातकाने की मला ही गोष्ट साध्य करायची आहे, हे मिळवायचं आहे, तर कोणत्याही परिस्थितीत ते मिळवू शकतात, ते साध्य करू शकतात. फक्त त्यांच्याकडे ती इच्छाशक्ती हवी. फक्त ते काय होते, इच्छाशक्ती असूनसुद्धा आपल्या स्वभाव गुणधर्मामुळे, अहंकारामुळे त्याची ती माती करू शकतात.
मित्रांनो, सिंह हा त्या राशीचा काय आहे? बोधचिन्ह आहे. म्हणजे सिंहाप्रमाणे लीडरशिप करणं, नेतृत्व करणं ही त्यांच्यामध्ये एक हे असते, खुबी असते. आणि त्याचप्रमाणे मग ती ज्यावेळी महाविद्यालयात होती त्यावेळी तिने सुद्धा तो एक अंमलात आणण्याचा प्रयत्न केला, आपल्या मित्रमैत्रिणीवरती नेतृत्व करण्याचा प्रयत्न केला आणि आपलंसं केलं तिने आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा. तिच्या नेतृत्वाखाली सुद्धा त्यांना काय वाईट वाटलं नाही, दुःख झालं नाही, कारण तशी त्यांच्यात ती खुबी आहे. तशी या जातकामध्ये सुद्धा ती खुबी होती. आपल्या मित्रमैत्रिणींना आपल्या ह्याच्याखाली, अधिपत्याखाली आणण्याची त्यांच्याकडे ताकद असते आणि त्याचप्रमाणे झालं मित्रांनो. पण हा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये तिने जे स्वतःला त्या कोशामध्ये बांधून ठेवलं होतं, गुंडाळून ठेवलं होतं, त्याचा विपरीत परिणाम तिच्या पुढच्या आयुष्यात झाला आहे. त्याचा विपरीत परिणाम तिच्या पुढच्या आयुष्यात झालेला आहे. मित्रांनो, इथपर्यंत मी गोष्ट थांबवतो. आपण तिच्या पुढच्या आयुष्यात, भावी आयुष्यात, आपण भावी आयुष्यात आणि पुढच्या आयुष्यातली गोष्ट मी तुमच्यासमोर पुढच्या भागात मांडेन. मी इथेच थांबतोय. तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगतोय त्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की त्यांचा गुण आणि अवगुण तुमच्या लक्षात यावं आणि त्या राशीच्या जातकाने आपल्या आयुष्यात काही परिवर्तन आणावे. आता जर सिंह राशीची जातक ही गोष्ट बघत असेल, ऐकत असेल किंवा ही माहिती मिळवत असेल तर त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की आपल्या आयुष्यात आपल्याला काय आमूलाग्र बदल आणायचे आहेत, काय परिवर्तन आणायचे आहे, आपल्याला कसं घडवायचं आहे, कसं आपल्या मनात ज्या काय शंका कुशंका आहे याला आपण कसं बाजूला करायचं आहे, कसं आपल्या अहंकाराला बाजूला करायचं आहे, कसे आपल्या कमजोरींना दूर ठेवायचं आहे, याचा विचार करून आपल्या आयुष्याला एक मार्ग द्या, एक दिशा द्या. हाच माझा उद्देश आहे. हा जो विषय मी घेऊन आलो आहे त्याच्या मागचा उद्देश माझा हाच आहे. तुम्हाला जर त्याची विस्तृत माहिती आणि त्या जातकाच्या एखाद्याने समजा मला संपर्क साधलाच, बरेच जण संपर्क साधतात जो आपलं भवितव्य जाणून घेण्यासाठी, आपलं भाग्य जाणून घेण्यासाठी, मी त्यांना मार्गदर्शनही करतोय.
जशी माझी बुद्धिमत्ता आहे, जसा माझा अभ्यास आहे, माझी क्षमता आहे त्यानुसार, आणि त्यांना त्याचे लाभही मिळालेले आहेत. माझ्या ह्याचं जी काय मी त्यांना सहकार्य करतो आहे माहिती देऊन, त्याचे लाभही त्यांना मिळालेले आहेत. आणि मी छाती ठोक सांगू शकतो की मी जे सांगतो आहे त्याच्यात तथ्य आहे आणि याचा जर तुम्ही पुरेपूर वापर केलात माझ्या मार्गदर्शनाचा तर तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल येऊन घडून दिसतील. हे मी छाती ठोक सांगतोय 100%, कारण हे विज्ञान आहे. त्या विज्ञानाला जर तुम्ही त्या प्रकारे आपल्या आयुष्यात उतरवलं, त्या आयुष्यात त्याचा वापर केला तर कुठेही 19-20 होऊ शकत नाही मित्रांनो. जर हायड्रोजन आणि ऑक्सिजन त्या प्रमाणात जर आपण एकत्र आणलं तरच ते पाणी बनू शकते. म्हणजे हे विज्ञान लक्षात घेणं लक्षात आहे, लक्षात घ्या मित्रांनो, विज्ञान लक्षात घेणं गरजेचं आहे. किती प्रमाण हायड्रोजन हवं आणि किती प्रमाण ऑक्सिजन हवं, मग त्याच नियमात तोच नियम इथे सुद्धा लागतो. या विज्ञानाप्रमाणे त्याचा विज्ञान काय आहे, त्याच्या मागचा उद्देश काय आहे, उद्दिष्ट काय आहे, ते जर आपण काटेकोर पाळले तर आपल्या आयुष्यात आपण आमूलाग्र बदल आणू शकतो. सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.